ह्याच्यावर आधारित आहे. मी कविता डायरेक्ट चालू करतो कारण वेळ कमी आहे. दुःखाच्या घरी दुःखाच्या घरी एकदा जमली होती पार्टी. दुःखाच्या घरी एकदा जमली होती पार्टी. खाऊन पिऊन अगदी मस्त होती कार्टी. खाऊन पिऊन अगदी मस्त होती कार्टी. दुःख म्हणाले मित्रांनो बिलकुल लाजू नका. दुःख म्हणाले मित्रांनो बिलकुल लाजू नका. इतके दिवस छळलं, इतके दिवस छळलं म्हणून राग मानू नका. खूप काही मनात साठलं आहे पण काही सुचत नाही. पण पार्टी असल्यावर मला माझी स्टोरी सांगितल्याशिवाय राहवत नाही. मी आणि सुख दोघे जुळे भाऊ होतो. पाच वर्षाचे होतो तेव्हा सोलापूरच्या गड्डा यात्रेत गेलो होतो. गर्दी अशी जमली आणि गोंधळ असा उठला, माणसांच्या त्या गर्दीमध्ये माझा सुखाचा हात सुटला. तेव्हापासून शोधतोय मी दुनियेच्या जत्रेत, तेव्हापासून शोधतोय मी दुनियेच्या जत्रेत, दिसतोय का माझा सुख कुणाच्या तरी नजरेत. सुखाबरोबरचे लहानपणीचे क्षण त्याला स्मरले आणि सुखाच्या आठवणीने दुःख ढसाढसा रडले. सुखाच्या आठवणीने दुःख ढसाढसा रडले. नशा उतरली सगळ्यांची, नशा उतरली सगळ्यांची दुःखाकडे पाहून, आणि दुःखालाही सुख मिळावे, दुःखालाही सुख मिळाले वाटले राहून राहून. तेव्हापासून मीही तेव्हापासून मीही सुखाला शोधतोय आणि दुःखाला शांत करण्याचा प्रयत्न करतोय. जीवन रथाचे आहेत सुखदुःख दोन्ही सारथी, जीवन रथाचे आहेत सुखदुःख दोन्ही सारथी, आणि दुःखाला सुख मिळाले तर तुमच्या सगळ्यांना मीच देईन जोरदार पार्टी. माझी दुसरी पण कविता आहे पण वेळ कमी आहे, पटकन म्हणतो. कविता ही बॅग कशी भरायची हे आता मला कळले आहे. ही पन्नाशीच्या वरचे जे एच ओ डी बसलेले आहेत किंवा जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी ही कविता थोडी लागू होते. बॅग कशी भरायची ते आता मला कळले आहे. बॅग कशी भरायची ते आता मला कळले आहे. फापट पसारा आवरून आता सुटसुटीत व्हायचं आहे. फापट पसारा आवरून आता मला सुटसुटीत व्हायचं आहे. ह्याच्यासाठी त्याच्यासाठी हे हवं ते हवं, इथे तिथे जाईन तिथे तिथलं काही नवं हवं, हवा हव्याचा हव्यास आता मला जाणीवपूर्वक सोडायचा आहे. बॅग छोटी स्वतःपुरती मला फक्त ठेवायची आहे आणि बॅग कशी भरायची ते आता मला कळले आहे. अपेक्षांच्या ओझ्याखाली आजवर त्रस्त होतो, अपेक्षांच्या ओझ्याखाली आजवर त्रस्त होतो. आयुष्याच्या होल्डॉलमध्ये काय काय कोंबत होतो, किती बॅगा किती अडगळ, कुठं ठेवलंय कुठं राहिलंय आठवून आठवून पाहत होतो. त्या त्यावेळी ते ठीक होतं, त्या त्यावेळी ते ठीक होतं. आता गरज सरली आहे. कुठं ठेवलंय किती ठेवलंय सारं विसरून जायचं आहे. बॅग कशी भरायची ते आता मला कळलं आहे. खूप जणांनी खूप दिलं, खूप जणांनी खूप दिलं, सुखदुःखाचं भान दिलं. खूप जणांनी खूप दिलं, सुखदुःखाचं भान दिलं.
त्यात मी कमी पडलो हे मला आता विसरायचं आहे. मान अपमान मी तू यातून आता मला बाहेर पडायचं आहे आणि बॅग कशी भरायची ते आता मला कळलं आहे. आत बाहेर काही नको, आत फक्त एकच कप्पा, एकच देवबाप्पा, सृष्टीकर्ता एकच देवबाप्पा. त्याच्या सुंदर निर्मितीला डोळे भरून पाहायचं आहे आणि रिक्त मुक्त होत होत अलगद उठून जायचं आहे. बॅग कशी भरायची ते आता मला कळलं आहे. बॅग कशी भरायची ते आता मला कळलं आहे. Thank you.
यानंतर स्वरचित कविता.